त्यांच्याकडे चॅनल पण होतं त्यावेळेला, ते बऱ्याच वेळेला इथं येऊन गेलेले आहेत. पण राजीव खांडेकर हे आपण काय म्हणतो युथकॉन आहे, म्हणजे कोळेकर थोडेसे आपण असं म्हणू की सिनियरमध्ये गेले, पण युथकॉन म्हणून जो आपण म्हणतो किंवा महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या मंडळींना पुढं आणण्यामध्ये जो पुढाकार आहे तो त्यांचा विशेषतः असतो. आणि हा जो ग्रंथ महोत्सव भरतोय तो तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी नगरमध्ये भरतोय, ही सुद्धा आनंदाची बाब आहे. कारण शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंती त्यांची चालू होती आहे. त्यांचे नुकतेच अठरा खंड लवटे सरांनी प्रसिद्ध केलेले आहेत. आणि हे सातारा जिल्ह्याचं जे मान म्हणतोय हा आता परदेशापर्यंत पोहोचेल एवढे छान ते खंड आहेत. आणि त्यांच्या नावाने या ठिकाणी जेव्हा हा ग्रंथ महोत्सव त्यांच्या नगरीमध्ये भरतोय तेव्हा मला आम्हाला अतिशय आनंद होतोय. त्याचं कारण असं की यशवंतराव चव्हाणांनी वेगवेगळ्या प्रसंगी लक्ष्मण शास्त्री जोशींच्या बरोबरच चर्चा केलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृत मंडळाची जी स्थापना झाली त्याचे पहिले वीस वर्ष ते अध्यक्ष होते. एवढंच नव्हे तर आम्हाला आता जी जन्मशताब्दी चालू होतीये त्याच्यामध्ये जयवंत दळवी, त्याचबरोबर नारायण धारप, सुनीताताई देशपांडे यांची सुद्धा विशेष आठवण आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काही वेगळा प्रयत्न करणार आहोत. आपणाला महत्त्वाचं सांगितलं पाहिजे की मध्यंतरी विनय हर्डीकर सातारमध्ये लेखक प्रकाशक संमेलन आले होते आणि त्याने असं म्हटलं की वाचन संस्कृतीमध्ये आपण जो हा पिरॅमिड धरला आहे तो उलटा केला पाहिजे. कारण आपण जर बघितलं तर आतापर्यंत सर्वजण लेखकाला महत्त्व देतात, प्रकाशकाला महत्त्व देतात, मुद्रकाला महत्त्व देतात, वाचकाला कधी महत्त्व देणार? आणि त्याने असं म्हटलं की वाचक केंद्रित जेव्हा तुम्ही काही कराल तेव्हा तुमच्याकडं आणखीन वेगळ्या पद्धतीतनं विचार चालू होईल.